श्री हनुमान सेवा समिती कदमवाडी मल्हारपेठ व श्रीमंत श्री जानादेवी प्रतिष्ठान कदमवाडी मल्हारपेठ यांच्या विद्यमाने आयोजित श्री हनुमान जयंती निमित्त कुस्त्यांचे आमचे नेहमीच आम्हाला साथ करणारे निवेदक
ईश्वरा पाटील नाव वारणा आणि कृष्णा खोऱ्यात सर्व परिचित असणारं नाव आहे.
प्राध्यापक.
आज त्यांचा सन्मान समस्त ग्रामस्थ मल्हारपेठ कदमवाडी यांच्यातर्फे होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. या निमित्ताने एक मला किस्सा सांगावासा वाटतोय. हर्षल दादा समोरच आहेत माझ्या. या मैदानात दोन हजार सोळा साली महाराष्ट्र केसरी समाधान घोडके विरुद्ध मारुती जाधव अशी तुफानी कुस्ती गाजली होती. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, जे लोक आहेत तिथं जवळपास एक तास होत आला तरी लोकांनी ती कुस्ती. तुमच्या मैदानाचा नियम आहे की कुस्ती हा बरोबरीत कधी तुम्ही सोडवत नाही आणि प्रेक्षक कितीही असो, एवढे प्रेक्षक आहेत त्यांना कुस्ती समजणारे प्रेक्षक आहेत. ज्यांना कुस्ती समजते असाच प्रेक्षक वर्ग इथं बसलेला असतो. गर्दी नाही पण दर्दी लोक असतात. आणि त्यावेळी दीनानाथ सिंग आपले प्रमुख उपस्थित होते, हिंद केसरी, महाराष्ट्राचे पाचवे महाराष्ट्र केसरी आणि पाचवे हिंद केसरी. तर आवर्जून मला सांगावंसं वाटतं की अशा तुफानी लढती या मल्हारपेठच्या कदमवाडीच्या मैदानात गाजलेल्या आहेत. त्यामुळे मी सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.
आणि जुळी डावावरती किरण भगत विजय झाला. मैदानात आला फार अतिशय जबरदस्त असं नाव जुळी डावावरती किरण भगत विजयी. पत्रकार मित्र नोंद घ्या, तिसऱ्या मिनिटाला दुसऱ्या मिनिटाला खेळ पटकारला आणि तिथे जुळी डावा.